राज्यभरात टी सी एस आणि I B P S या कंपन्यांमार्फत स्पर्धा परीक्षा घेण्यात येतात. नुकत्याच पार पडलेल्या जलसंधारण अधिकारी या पदाच्या परीक्षेत अमरावती येथील एका परीक्षा केंद्रावर मोठ्या प्रमाणावर गैरप्रकार आढळून आलाय. सदर केंद्रावर परीक्षार्थीकडे ब्लॅक अँड व्हाईट पद्धतीचे प्रवेशपत्र प्रतिबंधित असताना सुद्धा सापडून आले आहे. तसेच उत्तर तालिका देखील आढळून आली. या परीक्षा केंद्रावरील या विद्यार्थ्याला उत्तरे पुरवले असल्याचा आरोप विद्यार्थ्यांनी केला आहे. त्यामुळे उत्तरेच पुरवले जात असतील तर रात्रंदिवस अभ्यास करणाऱ्या गरीब होतकरू विद्यार्थ्यांवर हा अन्याय होत असल्याचा आरोप करण्यात आलाय. बीडच्या गेवराईमध्ये युवा नेते रणवीर पंडित आणि पृथ्वीराजे पंडित यांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसच्या वतीने नायब तहसीलदार कांबळे यांच्यामार्फत गैरप्रकार करणाऱ्यांवर कारवाई करण्यासह सदरील परीक्षा पुन्हा पारदर्शक घेण्यात यावी अशी मागणी शासनाकडे करण्यात आली आहे. ग्लोबल न्यूज डेस्कसाठी सोमनाथ मोटेसह श्याम जाधव, गेवराई, Beed.
हा? अ, काय मागणी आहे नेमकी आणि तहसीलदारांना काय निवेदन दिलं, यापुढची भूमिका काय असेल?
राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसच्या वतीनं तहसीलदार साहेबांना आम्ही निवेदन दिलेलं आहे की मागच्या काळात तीन महिन्याचे तलाठीच्या परीक्षा होत्या आणि आता जलसंधारण जलसंधारण विभागाच्या ज्या परीक्षा होत्या, सर्रास पेपर फुटत आहे. टी सी एस सारख्या कंपनीने जरी ते गुत्त घेतला असलं तरी त्यांच्या माध्यमातून दहा मिनटं दहा मिनटं आधी पेपर जनरेट होतो असं त्यांचं वाक्य आहे. तरीही पेपर आन्सर शीट सहित हॉल तिकीटचं रूप बदलून पेपर फुटत आहे. कुठंतरी गोरगरीब कुटुंबाच्या मुलांवर नुकसान झालंय, त्यांचं फार वर्षानुवर्षाची मेहनत त्यांची वायाला चालली. तर आपण काहीतरी याच्यावर कारवाई करावं आणि शासनाला ही आमची आमचं निवेदन.
काय शासन आणि कंपनी यांची आर्थिक देवाणघेवाण असू शकते का, काय वाटतं तुम्हाला?
आता कन्सल्टन्सी सर्व्हिस फार मोठी कंपनी आहे असं वाटत तर नाही आहे, पण कुठंतरी हलगर्जीपणा कंपनीकडून होतोय. बीड सारख्या ठिकाणी जर सेंटर असलं, साध्या कम्प्युटर कॅफेमध्ये जर तिथं या परीक्षा घेणार असतील तर तिथं पेपर फोडणं काही इतकी अवघड गोष्ट नाही. म्हणून थोडेसे ह्याचे जे कायदे आहेत त्याला थोडं अजून स्ट्रिक्ट करण्याची गरज आहे आणि कठोर कारवाई झाली पाहिजे अशा लोकांकडून. जर पंधरा वीस लाख रुपये एका विद्यार्थी मागे जर घेत असतील तर तुम्ही विचार करा, हे आर्थिक व्यवहार फार मोठा आहे.
धन्यवाद.